राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचा घालून किंवा कुठल्याही पक्षाचा पंचा घालून ते काम करत नाही. फक्त आणि फक्त हिंदुत्वाची भूमिका ठेवत आज तागायत संग्राम यांनी ते काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना आवरायचं की त्यांना साथ द्यायची ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांची वैयक्तिक भूमिका घेईल. राज्य शासनाकडे निवेदन द्यावं की मुस्लिम समाजाची जी दर्गा असते, जी मस्जिद असते, त्या ठिकाणी हिंदू लोक काम करण्यासाठी घ्यावेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला मानणारा पक्ष आहे आणि निश्चितपणे शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊनच आज तागायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्वतःच्या स्वतःच्या पक्षाची वाटचाल केलेली आहे. आपण आज पाहिलं, मीडियावरती एक बातमी प्रसारित होत होती, तृप्ती देसाई यांनी आदरणीय संग्राम भैया जगताप यांच्या विरोधात एक स्टेटमेंट केलेलं आहे. ताई, मी आपल्याला सांगू इच्छिते की ज्या पद्धतीने आमदार संग्राम भैया जगताप यांची भूमिका आहे, ती भूमिका एक हिंदू धर्मरक्षक म्हणून, हिंदू जनसेवक म्हणून आहे. ते काम करत असताना किंवा हिंदू धर्माचा अजेंडा चालवत असताना संग्राम भैया कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचा घालून किंवा कुठल्याही पक्षाचा पंचा घालून ते काम करत नाही. फक्त आणि फक्त हिंदुत्वाची भूमिका ठेवत आज तागायत संग्राम भैयांनी ते काम केलेलं आहे आणि त्याची प्रसिद्धी आणि प्रचिती आपण आपल्या बोलण्यातूनच दाखवलेली आहे की संग्राम भैयांचे व्हिडिओ त्या पद्धतीने व्हायरल होत आहेत. ताई, आपण पुढे असंही म्हणालात की संग्राम अजितदादा, आपण संग्राम भैयांना आवरावं. मला आपल्याला सांगायचंय ताई, अहमदनगर विधानसभा मतदारसंघामध्ये 3 वेळेस आमदार म्हणून निवडून आमदार संग्राम भैया जगताप हे आलेले आहेत. त्यामुळे त्यांना आवरायचं की त्यांना साथ द्यायची ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांची वैयक्तिक भूमिका घेईल. ताई, आपण असं म्हणालात की मुस्लिम लोकांना शनीच्या मंदिरावरनं बरखास्त करण्यात आलं, त्यांचं काम काढून घेण्यात आलं, त्यांची रोजीरोटी गमावण्यात आली. ताई, मला आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगायची, जर आपल्याला मुस्लिम लोकांचा एवढाच जर पुळका असेल ना, तर ज्या पद्धतीने मुस्लिम लोक शनी शिंगणापूरच्या देवस्थानामध्ये काम करत होते त्याच पद्धतीने आपण पाठपुरावा करावा, राज्य शासनाकडे निवेदन द्यावं की मुस्लिम समाजाची जी दर्गा असते, जी मस्जिद असते, त्या ठिकाणी हिंदू लोक काम करण्यासाठी घ्यावेत. निश्चितपणाने जर आपण असं जर काही निवेदन दिलं किंवा या भूमिकेसाठी जर पुढाकार घेतला तर आम्ही निश्चितपणाने हिंदू जनसेवक म्हणून आणि हिंदू धर्मीय म्हणून त्या भूमिकेचं आपण स्वागत करू. आणि आपण जे काही आज संग्राम भैयांच्या विरोधात जे स्टेटमेंट केलेलं आहे, जो सल्ला दिलेला आहे, तर आपल्याला जर सल्ला द्यायचा असेल ताई, तर कृपया आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा. निश्चितपणाने आम्ही आपला सल्ला जर आम्हाला पटला तर मान्यच करू, पण ज्या पद्धतीने आमदार संग्राम भैया जगताप यांचं कार्य आहे, त्यांचं जे नेतृत्व आहे, त्यांचं जे कर्तृत्व आहे, मला नाही वाटत की कोणीही यावं आणि आदरणीय भैयांना सल्ला द्यावा. आज तागायत संग्राम भैयांना सल्ला देण्याइतपत उंची कुणाचीही झालेली नाही ताई, आपली तर अजिबातच नाही.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.